नमस्कार, डी एस मराठी न्यूजमध्ये आपले पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आजच्या ठळक बातम्या पुढीलप्रमाणे. रोजगार हमी योजनेतील वैयक्तिक कामांची मर्यादा अखेर सात लाख रुपयांपर्यंत वाढवली. लोकमतचा दणका, केंद्र सरकारचा निर्णय. पार्थ पवार यांच्या कंपनीला व्यवहार रद्द करण्यासाठी बेचाळीस कोटी भरावेच लागणार, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या विधानामुळे संभ्रम. तरी तज्ज्ञ म्हणतात माफी नाहीच. हत्येचा कट चेष्टेवर घेऊ नका, मुख्यमंत्र्यांनी लक्ष द्यावे, संशयित आरोपी कांचन साळवीच्या अटकेनंतर मनोज जरांगे यांची प्रतिक्रिया. ट्रक अपघातामुळे गैरव्यवहार उघड, पालीजवळ रेशनचा तीस टन तांदूळ रस्त्यावर, वाहतूक ठप्प, पोलिसांकडून तपास सुरू. काश्मीरमध्ये तीन दिवसांत तब्बल एक हजार पाचशे जण ताब्यात. कुलगाम, सोपोरसह शेकडो ठिकाणी छापे, झडती तीव्र. राजेंद्र लोढा ईडीच्या रडारवर, मनी लाँड्रिंग प्रकरणी छापे, महिला व्यावसायिकाला पंचेचाळीस लाखांची खंडणी प्रकरण. अमेरिकेत विशिष्ट टॅलेंट नाही, बाहेरून आणावे लागेल: ट्रम्प. महापालिकेत कायमस्वरूपी दोनशे चोवीस पदे भरणार, आचारसंहितेपूर्वी प्रक्रिया पूर्ण करण्याचा विचार. मराठवाड्यात दोन लाख छप्पन्न हजार कुणबी प्रमाणपत्रधारक, दोन सप्टेंबरच्या निर्णयाचा फायदा फक्त अठ्ठावीस जणांना. राजेंद्र लोढा ईडीच्या रडारवर, मनी लाँड्रिंग प्रकरणी छापे, महिला व्यावसायिकाला पंचेचाळीस लाखांची खंडणी प्रकरण. दहशतवाद्यांनी जानेवारीत केली होती लाल किल्ला भागात रेकी, टॉवर लोकेशन डेटाद्वारे करण्यात आली खात्री. घटनास्थळावरून चाळीस नमुने एकत्रित केले. स्फोटकांपैकी एक अमोनियम नायट्रेट असल्याचा फॉरेन्सिक सायन्स लॅबोरेटरीचे म्हणणे. शासकीय जमीन खरेदी करण्याचा एकशे सत्तेचाळीस कोटींचा नजराणाही बुडविला, जिल्हा प्रशासनाच्या डोळ्यात धूळफेक. अशाच रोजच्या आणि ठळक बातम्या पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.